बबन गित्ते धनंजय मुंडेसाठी जशास तसे. शरद पवारांनी 6 महिन्यापूर्वीच गेम केला. परळीमध्ये पंकजा DM की गित्ते सरस, पाहूया नेमका_विषय_काय. परळी विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या अशी परिस्थिती आहे की धनंजय मुंडे असं भासवत आहेत की आता तिथं धनंजय मुंडेशिवाय पर्याय नाही, त्यांना दुसरं कोणी आव्हान देऊ शकत नाही. तर भाजपसुद्धा अगदी तशाच पद्धतीचं वातावरण तयार करत आहे की धनंजय मुंडे यांना त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचं आव्हान नाही. पंकजा मुंडे होते, परंतु त्या आता दबलेल्या आहेत, त्या जास्त वळवळ करणार नाहीत अशी धारणा आहे. परंतु अगदी 5.5-6 महिन्यापूर्वी शरद पवार यांनी धनंजय मुंडे यांचा गेम केलेला आहे आणि तो गेम म्हणजे जे गित्ते आहेत ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये त्यांनी प्रवेश केला आहे. बबन गित्ते हे मूळचे गोपीनाथराव मुंडे यांचे समर्थक आणि सहकारी होते, परंतु शरद पवार यांनी मात्र धनंजय मुंडे यांनी पक्ष सोडून गेल्याच्या नंतर त्यांच्यासाठी त्यांना आव्हान देऊ शकेल असा एक नेता त्या ठिकाणचा निवडलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी हे अशी बंडखोरी करून अजित पवारसोबत गेलेले लोक आहेत त्या त्या ठिकाणी शरद पवारांनी एक एक व्यक्ती निवडलेला आहे आणि परळी मतदारसंघामध्ये हे बबन गित्ते आहेत. बबन गित्ते धनंजय मुंडेला आव्हान 100% देऊ शकतात ह्या क्वालिटीचे आहेत, कारण ते खुद्द गोपीनाथराव मुंडे यांच्या सहवासामध्ये वाढलेले ते नेते आहेत. गोपीनाथराव मुंडे यांचे ते फार मोठे समर्थकसुद्धा होते. बबन गित्ते हे यांनी 1000 गाड्यांचा ताफा घेऊन राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटामध्ये त्यावेळेला प्रवेश केला होता आणि आता ह्या कंडिशनला धनंजय मुंडे यांना अगदी सरस ठरतील अशा पद्धतीचं वातावरण परळीमध्ये आहे अशी चर्चा आहे. धनंजय मुंडे सत्तेमध्ये जरी असले तर त्यांना आव्हान देऊ शकतील इतकी कुवत बबन गित्ते यांच्यामध्ये आहे असं बोललं जातं. त्याचबरोबरनं मागल्या वेळेला पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये ह्या राजकारणाची सुरस चालली, परंतु मधल्या ह्या 5 वर्षाच्या काळामध्ये पंकजा मुंडे यांना पक्षानंच दाबलेलं आहे, त्यांच्यावरती अन्याय होतोय, त्यांचं खच्चीकरण केलं गेलं आहे. त्यांचीही त्या ठिकाणी चांगली ताकद आहे. खुद्द गोपीनाथराव मुंडे यांच्या कन्या असल्यामुळं आणि त्या स्वतःही काही काम करत असल्यामुळं त्यांची पण किंमत आहे. परंतु ज्यावेळेला महायुतीचं तिकीट दिलं जाईल त्यावेळेला निश्चितपणे पंकजा मुंडे यांना ते तिकीट भेटणार नाही अशी शक्यता आहे. त्यामुळं धनंजय मुंडे यांना तिकीट भेटेल, परंतु शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमधून त्यांच्यासमोर बबन गित्ते हे थांबतील आणि धनंजय मुंडे यांना सळो की पळो करून सोडतील अशा पद्धतीचं ते व्यक्तिमत्व आज शरद पवार यांनी हेरलं आणि आपल्या पक्षामध्ये घेतलं. तर या सर्व घडामोडीवरती आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे द्या. धनंजय मुंडे, बबनराव गित्ते आणि पंकजा मुंडे या तिन्हीपैकी परळीमध्ये सरस कोण ठरेल आणि धनंजय मुंडे यांना गित्ते आव्हान देऊ शकतील का? आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.